नमस्कार मित्रांनो, थोडा वेगळा विषय पण तोच आशय. 22 एप्रिल 2025 रोजी पहलगाम येथे हल्ला झाला. त्याला एक आठवडाही होत नाही, त्याच्या आतच अमेरिकेतल्या विश्वविख्यात हार्वर्ड विद्यापीठात पाकिस्तान कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली होती. आणि ही पाकिस्तान कॉन्फरन्स कुठे आयोजित करण्यात आली होती, तर भारतीय वंशाचे, मी भारतीय म्हणलं नाही कारण आता ते ब्रिटिश नागरिक आहेत, पण भारतीय वंशाचे उद्योगपती लक्ष्मी मित्तल यांच्या 2.5 कोटी डॉलर देणगीतनं उभ्या राहिलेल्या Lakshmi Mittal and Family Institute for South Asian Studies वगैरे असं काहीतरी त्याचं नाव आहे. या संस्थेने पाकिस्तानचा जगभरात पाकिस्तानला एक ठळक प्रसिद्धी देण्यासाठी ही पाकिस्तान परिषद आयोजित करण्यात आली होती. त्याच्यामध्ये या भारतीय उपखंडात कशा प्रकारे ध्रुवीकरण होत आहे आणि या आंतरराष्ट्रीय व्यासपीठावर पाकिस्तानचं नाव पुढे आलं पाहिजे, पाकिस्तानची भूमिका अधिक ठळकपणे आली पाहिजे, कारण शेवटी 25 कोटी लोकसंख्या आहे देशाची, याच्याबाबत वेगवेगळ्या तज्ज्ञांना पाचारण करण्यात आलं होतं. अर्थात या परिषदेवर माध्यमांची नजर गेली आणि त्याच्यावर टीका झाली की इथे पाकिस्तानी सैन्य, ISI किंवा त्यांच्या समर्थनाने चालणाऱ्या संघटना भारतामध्ये 26 लोकांची हत्या करत असताना त्यांना नावं विचारून, कलमा वाचायला सांगून, काही जणांच्या पॅन्ट उतरवून त्यांची ओळख पटवून त्यांची हत्या करत असताना लक्ष्मी मित्तल यांना या परिषदेसाठी अर्थसहाय्य थांबवता आलं नसतं का? हा वाद वाढल्यानंतर स्पष्टीकरण देण्यात आलं की हार्वर्ड विद्यापीठात अशा प्रकारचे जे कार्यक्रम चालतात, ज्या संस्था ते आयोजित करतात त्या स्वायत्त आहेत आणि त्यांच्या अंतर्गत कारभारात त्यांनी कुठले कार्यक्रम करावेत, काय करावं याच्यामध्ये जे देणगीदार आहेत म्हणून आम्ही त्याच्यात सहभागी होत नाही. कारण हाच हेतू आहे की विद्यापीठात विद्यादान हे कोणत्याही प्रभावाशिवाय व्हायला पाहिजे, स्वतंत्रपणे व्हायला पाहिजे, निर्भीडपणे व्हायला पाहिजे, स्वायत्तपणे व्हायला पाहिजे. आणि जरी उद्योजक म्हणून आम्ही देणगी दिली असली तरी त्या देणगीचा त्याच्यात कोणते कार्यक्रम आयोजित केले जातात त्याच्याशी काही संबंध नाही. अर्थात याच्यामुळे काही लोकांचं समाधान होईना आणि त्याच्यातनं जी माहिती समोर आली, आणि ही माहिती काही अशी लपलेली माहिती नाही, कारण या सगळ्या गोष्टी 2008 सालापासनं ठळकपणे पुढे येत आहेत. पाश्चिमात्य देशामध्ये उद्योगपती जे अब्जावधी डॉलरची संपत्ती निर्माण करतात ते निवृत्तीला आले की आपला पैसा वेगवेगळ्या समाजकार्यांसाठी वापरतात. काही जणांना वाटतं ते अशा प्रकारच्या चॅरिटेबल ट्रस्ट किंवा फाउंडेशन स्थापन करणं हाच एक वेगळा धंदा असतो आणि आपला पैसा कर लागू नये म्हणून या फाउंडेशनच्या माध्यमातनं एकतर तो वळवला जातो आणि मग त्या फाउंडेशनच्या देणग्यांचा वापर करून, म्हणजे एका हाताने दानधर्म करायचा आणि त्या दानधर्माचा वापर करून दुसऱ्या हाताने धंदा खेचायचा, अशा प्रकारचं पण मी आता त्याच्यात शिरत नाही कारण हा थोडा वेगळा विषय. पण याचाच एक भाग म्हणून जगातल्या नामवंत विद्यापीठांना देणगी दिली जाते आणि हे जेव्हा भारतीय उद्योगपतींच्या लक्षात यायला लागलं तेव्हा त्यांनीही देणग्या द्यायला सुरुवात केली. पण त्यांचा भारतातल्या विद्यापीठांपेक्षा परदेशी विद्यापीठांवर जास्त विश्वास असल्यामुळे त्यांनी प्राधान्य दिलं ते परदेशी विद्यापीठांना देणग्या द्यायला. नंतर कालांतराने IIT Mumbai किंवा IIT Madras वगैरे या संस्थांनाही मोठ्या प्रमाणावर देणग्या मिळायला लागल्या. पण असे जे नामवंत उद्योगपती आहेत त्याच्यामध्ये लक्ष्मी मित्तल यांनी 2008 साली हार्वर्ड विद्यापीठाला 2.5 कोटी डॉलरची देणगी दिली होती. त्याच्या अंतर्गत त्यांनी हे साऊथ एशिया स्टडीज, म्हणजे दक्षिण आशिया म्हणजे भारत, पाकिस्तान, बांगलादेश वगैरे याच्या अभ्यासाचं एक अभ्यास केंद्र त्यांनी हार्वर्ड विद्यापीठात सुरू केलं. आनंद महिंद्रांनी 1 कोटी डॉलरची देणगी दिली होती 2010 साली. त्यांनीही हार्वर्ड विद्यापीठाला देणगी दिली होती आणि त्याच्यातही पुन्हा मानवीयशास्त्र, ह्युमॅनिटीज आणि कला, साहित्य, संस्कृती याच्या अभ्यासासाठी त्यांनी 1 कोटी डॉलर तेव्हा 2010 साली दिली होती. नंतर नारायण मूर्तींनी पुन्हा हार्वर्ड विद्यापीठाला 52 लाख डॉलरची देणगी दिली होती. त्याच्यातही त्यांनी Murthy classical library of India, म्हणजे भारतातलं सगळे जे भारताचा सांस्कृतिक ठेवा आहे, वेद, उपनिषद, पुराण या सगळ्याचं डॉक्युमेंटेशन, या सगळ्याचे मॅन्युस्क्रिप्ट्स आणि या सगळ्याचं ते साठवणूक करणं, त्याचं संशोधन करणं, याच्यासाठी तेव्हा नारायण मूर्तींनी देणगी दिली होती. तेव्हाही हा प्रश्न विचारला की या सगळ्यासाठी तुम्हाला भारतीय विद्यापीठ नाही का योग्य वाटलं, आणि तेव्हा त्यांनी त्याचं उत्तर दिलं होतं की जिथे त्याच्यावर अधिक जास्त चांगलं काम होऊ शकेल, म्हणजे त्यांचा विश्वास हा परदेशी विद्यापीठांवर होता.
कारण तिथे चांगलं काम होऊ शकतं, नुसते पैसे खाऊन त्याचा वापर दुसरीकडे कुठेतरी करण्यापेक्षा, असं तेव्हा सांगण्यात आलं होतं. रतन टाटांनीही 5 कोटी डॉलर दिले होते, पण अर्थात रतन टाटांनी हार्वर्ड बिझनेस स्कूलला दिलेले, त्यांनी अशा प्रकारचे ह्युमॅनिटीज वगैरेला देणगी दिली नव्हती. बिझनेस स्कूलला त्यांनी 5 कोटी डॉलरची देणगी दिली होती. त्याच्यानंतर नंदन निलेकणी आणि त्यांच्या पत्नी रोहिणी निलेकणी यांनी येल विद्यापीठाला 50 लाख डॉलरची देणगी दिली होती. त्याच्यातही म्हणजे जेव्हा जेव्हा तिथे आर्थिक संकट आलं होतं आणि ह्या सगळ्या कालखंड साधारणतः 2008-10च्या आसपासचा आहे. मुकेश अंबानींनी पण 50 लाख डॉलरची देणगी दिली होती. अर्थात त्यांनी स्टॅनफर्ड विद्यापीठाला ही देणगी दिली होती. आणि असेच म्हणजे गुरुराज देशपांडे, ज्याला देश या नावाने ओळखले जातात, त्यांनी आणि त्यांच्या पत्नीने दिली होती, पण ती तंत्रज्ञान शिक्षणासाठी दिली होती. म्हणून मी याच्यात भेद अशासाठी करतोय, कारण जे तंत्रज्ञान, त्याचं शिक्षण, त्याचं संशोधन, त्याच्यासाठी जी देणगी असते त्याचा वापर अधिक चांगल्या पद्धतीने होऊ शकतो. त्याच्यावर पुरोगाम्यांची वाकडी नजर फारशी पडत नाही. त्याच्यातही पडते, म्हणजे आता ट्रम्पच्या काळात अशा गोष्टी यायला लागलेत की हे रिसर्च करताना प्राण्यांमध्ये LGBT वगैरे अशा सगळ्या गोष्टींचा रिसर्च करणं वगैरे, पण तरी तो भाग थोडासा कमी आहे. पण ज्याला मानव्यशास्त्र किंवा कला संस्कृतीचा अभ्यास याच्या नावावर जो पैसा खर्च केला जातो त्याच्यातनं बराचसा पैसा हा डाव्या पुरोगामी आणि भारताच्या दृष्टिकोनाने बघायचं जर झालं तर भारत विरोधी, हिंदू विरोधी लोकांना तो पोचला जातो. याबाबत अमेरिकेत राजीव मल्होत्रा सातत्याने लढाई लढत आहेत. हा विषय माझ्यापर्यंत आला तोही राजीव मल्होत्रांच्याच या या सगळ्या विषयावरच्या पोस्ट आणि व्हिडिओच्या माध्यमातून आला की ही जी पाकिस्तान कॉन्फरन्स लक्ष्मी मित्तल संस्थेमध्ये केली होती ती थांबवता येणं त्यांना शक्य होतं, त्याच्यातले आपली प्रायोजकत्व काढून घेणं त्यांना शक्य होतं, पण त्यांनी उलट असं त्याचं समर्थन केलं की मी इंडिया कॉन्फरन्स पण आयोजित करतो. म्हणजे साऊथ एशिया म्हटल्यावर सगळंच आले आणि त्यामुळे मग मी जर इंडिया कॉन्फरन्सलाही पैसे देत असेल किंवा माझ्या पैशातनं इंडिया कॉन्फरन्सही भरवली जात असेल आणि पाकिस्तान कॉन्फरन्सही भरली तर त्यात काय चूक आहे? आणि तो विद्यापीठाचा निर्णय, तो माझा निर्णय नाही आहे. मग त्याच्यात अशी गोष्ट समोर आली की त्यांच्या पाकिस्तान कॉन्फरन्सलाही आणि इंडिया कॉन्फरन्सलाही मोदी विरोधी, भाजपा विरोधी, हिंदुत्व विरोधी आणि पाकिस्तान कॉन्फरन्सला भारत विरोधी लोकांना तिथे अवताण दिलं जातं, तिथे येऊन ते आपली मतं प्रदर्शित करतात. म्हणजे अमेरिकेत भारताविरुद्ध आणि खास करून मोदी सरकारविरुद्ध, हिंदुत्वाच्या विचारधारेविरुद्ध जे एक विष कालवलं जातं त्याच्यामध्ये या विद्यापीठांमधल्या दक्षिण आशिया केंद्रांचा किंवा मानवीयशास्त्र विभागांचा खूप मोठ्या प्रमाणावर हात असतो. आता या विषयाची चर्चा आत्ता होण्याचं कारण म्हणजे अमेरिकेत डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यावर त्यांनी या सगळ्या विद्यापीठांविरुद्धच लढा पुकारलेला आहे. आणि या लढ्याचं ज्याला कॉन्टेक्स्ट म्हणतात, परिप्रेक्ष्य आहे, ते खास करून 7 ऑक्टोबरला हमासने जेव्हा इस्रायलवर हल्ला केला आणि 1200 लोकांना मारलं, लहान मुलांना भट्टीत ओव्हनमध्ये भाजलं, आईवडिलांसमोर मुलांसमोर आईवडिलांना गोळ्या घातल्या, तोच तोच प्रकार जो पहलगामला झाला त्याच क्रौर्याने त्यांनी मारलं. आणि त्याच्यानंतर इस्रायलनी गाझापट्टीवर हल्ला केला, युद्ध सुरू झालं आणि तेव्हा याच सगळ्या विद्यापीठांमध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणावर आंदोलनं उभी करण्यात आली, त्याला हिंसक वळण लागलं. या आंदोलनात सहभागी झालेले अनेक जण बाहेरनं आले होते आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान या विद्यापीठातल्या ज्यू धर्मीय किंवा यहुदी विद्यार्थ्यांना लक्ष्य करण्यात आलं, त्यांना त्यांचा पाठलाग करण्यात आला, काहींना वर्गात जाऊन दिलं नाही, काहींना म्हणजे काही जणांना अपमानास्पद त्यांच्यावर आरोप करण्यात आले, त्यांना लक्ष्य करण्यात आलं. आणि ही वस्तुस्थिती आहे की अमेरिकेतल्या अनेक विद्यापीठांमधले त्यांचे प्राध्यापक असतील, त्यांना पैसे देणारे असतील, त्यांचा म्हणजे त्यातले संशोधक सगळेच जण ज्यू आहेत. म्हणजे तुम्ही पैसे आमच्याकडनं घेणार आणि आमच्या धर्मावर, आमच्या संस्कृतीवर शेण फासणार. आणि त्याच्यातही ज्यू धर्मियांच्यातही पुरोगामित्वाचा रोग हिंदूंपेक्षाही अधिक मोठ्या पद्धतीने आहे. आणि त्यामुळे जसे आपल्याला स्वतःचा धिक्कार करणारे, स्वतःचा निषेध, स्वतःबद्दल लाज बाळगणारे हिंदू असतात, तसे स्वतःबद्दल लाज बाळगणारे ज्यू लोकही अमेरिकेत भरपूर आहेत आणि त्यामुळे त्याला ते उदार मतवादी वगैरे म्हणतात. पण डोनाल्ड ट्रम्प सरकारने या सगळ्या विरुद्ध तलवार बाहेर काढली आणि यांनी सांगितलं की जर तुम्ही ज्यू धर्मियांच्या त्यांना जर तुम्ही वेगळी वागणूक देणार असाल, त्यांचा जर तुम्ही त्यांच्या जीवाला धोका विद्यापीठात होणार असेल तर आम्ही या विद्यापीठाचं फंडिंग बंद करू. तुम्ही आत्ता तुमच्यावर कर नाही आहे, आयकर नाही आहे, तो कर तुम्हाला लावू आणि इतरही प्रकारची कारवाई करू. हे झाल्यावर काही विद्यापीठं त्यांनी तलवार म्यान केली, शरणागती पत्करली. पण हार्वर्डसारखी विद्यापीठं आहेत की ज्यांनी लढाई लढायची ठरवली. आता हार्वर्डचे नवीन अध्यक्ष जे आहेत, याच्या आधीच्या ज्या अध्यक्षबाई होत्या ज्यांनी त्यावेळेला या सगळ्या सेव गाझावाल्यांकडे दुर्लक्ष केलं, त्या बाईंच्या अध्यक्षांच्याच त्यांचा रिसर्च आणि या सगळ्या वशिल्याची त्यांची नेमणूक होती आणि त्यामुळे त्या कृष्णवर्णीय असल्यामुळे, महिला असल्यामुळे कदाचित त्यांना प्राधान्य देण्यात आलं होतं आणि त्यामुळे या सगळ्याबाबत त्यांना राजीनामा द्यावा लागला. पण हार्वर्डचे नवीन जे अध्यक्ष आहेत अलान गर्बर म्हणून, त्यांनी एकीकडे ट्रम्प यांच्या विरुद्ध हा लढा सुरू ठेवलेला असला, म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की विद्यापीठ हे स्वतंत्र असलं पाहिजे, स्वायत्त असलं पाहिजे, सरकार त्याच्यावर गोष्टी लादू शकत नाही. आणि हार्वर्डकडे प्रचंड प्रमाणात पैसा आहे, जवळपास 100 देशांच्या GDPपेक्षा जास्त पैसा हार्वर्ड विद्यापीठाकडे, आणि त्यामुळे त्यांच्याकडे ही लढाई लढण्याची सरकारविरुद्ध सोय आहे. पण दुसरीकडे त्यांनी हे मान्य देखील केलेलं आहे की हे खरं आहे की हार्वर्डमध्ये जर तुम्ही एका प्रकारची विचारधारा घेऊन आला नाहीत, म्हणजे थोडक्यात राष्ट्रवादी उजव्या विचारसरणीची, तुम्हाला तुमचा जर इस्रायलबद्दल, भारताबद्दल किंवा अमेरिकेतल्या डोनाल्ड ट्रम्प सरकारबद्दल वगैरे जर चांगलं मत असेल तर तुम्हाला अनेक प्रकारचा भेदभाव सहन करावा लागतो. खास करून जर तुम्ही ज्यू धर्मी असाल तर तुम्हाला तुम्ही केलेल्या चुकांची, इस्रायलनी केलेल्या चुकांची, ज्यू लोकांनी मागे केलेल्या चुकांची तुम्हाला माफी मागतच तुम्हाला तिथे राहावं लागतं, अन्यथा तुम्हाला तिथे राहता येत नाही. अशा प्रकारची कबुली त्यांनी दिलेली की या गोष्टी बदलायला हव्या. म्हणजे एकीकडे आमचं आंदोलन आहे हे विद्यापीठात स्वायत्तता, स्वातंत्र्य असलं पाहिजे, पण दुसरीकडे या स्वातंत्र्याच्या नावावर जर एका धर्माची, एका समाजाची गळचेपी होत असेल तर तेही चुकीचं आहे. हे स्वतः अलन गर्बर हे स्वतः ज्यू आहेत आणि त्यांनी हे मान्य केलेलं आहे की हे अशा प्रकारच्या गोष्टी होत आहेत. पण मुद्दा असा आहे की जेव्हा हे 7 ऑक्टोबर नंतर इस्रायलच्या बाबतीत हे झालं तेव्हा त्या विद्यापीठाला देणगी देणाऱ्या ज्यू उद्योगपतींकडनं या विषयाला त्यांनी खूप मोठ्या प्रमाणावर उचलून धरलं. त्याच्यापैकी काही जण हे डेमोक्रेटिक पक्षाचे समर्थक होते, त्यांनी पक्ष बदलला आणि त्यांनी रिपब्लिकन पक्षाला समर्थन करायला सुरुवात केली, कारण त्यांच्यासाठी हे अशा प्रकारच्या गोष्टी विद्यापीठात होणं ही म्हणजे लाल रेषा, धोक्याची लाल रेषा ओलांडण्यासारखं होतं आणि त्यामुळे या गोष्टी होऊ नये त्याच्यासाठी त्यांनी पावलं उचलली. त्यांनी हे केलं. मुद्दा आहे की आपल्या उद्योगपतींनी ज्यांनी ज्यांनी हार्वर्ड आणि अशा संस्थांना, आणि त्याच्यातही मी तंत्रज्ञान क्षेत्रात म्हणणार नाही, पण ज्या मानव्यशास्त्रात अशा प्रकारच्या देणग्या दिलेल्या आहेत आणि त्यांच्या देणग्यांनीच जर पाकिस्तान कॉन्फरन्स भरत असेल, म्हणजे मित्तल यांच्यासाठी लक्ष्मी अधिक महत्त्वाची ठरत असेल किंवा आपली पुरोगामी प्रतिमा अधिक महत्त्वाची ठरत असेल, आता त्यांना सांगण्याचा तसा अधिकार, कारण ते आता भारतीय, त्यांनी भारताचं नागरिकत्व केव्हाच त्यांनी त्यागलं होतं, ते ब्रिटिश नागरिक आहेत, त्यामुळे त्यांच्याबद्दल बोलण्याची जबाबदारी ब्रिटिश लोकांची आहे. पण एक भारतीय वंशाचे एक हिंदू उद्योगपती म्हणून हा विषय जर या सगळ्या उद्योगपतींबद्दल ज्यांनी हार्वर्डसारख्या विद्यापीठांना देणग्या दिल्या आहेत आणि त्याच्या देणग्यांचा वापर जर पाकिस्तानवादी करत असतील, राजीव मल्होत्रांनी तर सविस्तर पोस्ट लिहिलेले आहे, त्याच्यात त्यांनी यादीच प्रसिद्ध केलेली आहे की या लक्ष्मी मित्तल संस्थेमध्ये कोण कोण लोक येऊन गेलेले आहेत. त्याच्यामध्ये ती आरफा खानुम शेरवानीपासनं ही सगळी मोठी यादी आहे की जे भारत विरोधी अजेंडा तयार करतात त्यांनाच तुम्ही भारताबद्दल संशोधन करणाऱ्या संस्थेत तुम्ही त्यांना स्थान देता, म्हणजे त्याच्यामुळे जगात भारताची प्रतिमा कशी सुधारणार हा विषय पुन्हा निर्माण होतो.
आणि त्यामुळे हा विषय ऐरणीवर आणणं गरजेचं आहे. हीच ती वेळ आहे, कारण डोनाल्ड ट्रम्प यांनी इकडे ही लढाई पुकारलेली आहे. पण ही लढाई फक्त इस्रायलचा विरोध करणाऱ्यांना किंवा ज्यू धर्मियांना त्यांचा द्वेष करणाऱ्यांपुरती मर्यादित न राहता ती हिंदूंचा द्वेष करणाऱ्यांपर्यंत, भारताचा द्वेष करणाऱ्यांपर्यंतही पोचली पाहिजे. त्याच्यासाठी किमान हार्वर्ड आणि स्टॅनफर्ड आणि येल आणि या सगळ्यांना देणग्या देणाऱ्या भारतीय उद्योगपतींनी, भारतीय जे काही देणगीदार आहेत यांनी किंवा त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवणं आवश्यक आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.